या आहेत Navi Mumbai महापालिकेच्या माजी नगरसेविका Madhuri Sutar, ज्यांनी संपूर्ण शिरवणे गावाचा पाहणी दौरा करत गावठाण भागात Navi Mumbai महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे कसा स्वच्छतेचा बोजवारा उडालाय याचाच पर्दाफाश केला. त्यांच्या या पाहणी दौऱ्यामुळे Navi Mumbai महापालिका क्षेत्रात सध्या सर्वत्र स्वच्छतेचा सुरू असलेला जागर आणि गावठाण भागात स्वच्छतेचा उडालेला बोजवारा यामधील तफावत याचं पितळ उघडं झालंय. यावेळी महापालिकेची पोलखोल करत Madhuri Sutar यांनी केलेल्या शिरवणे प्रभाग क्रमांक 89च्या पाहणी दौऱ्यात उघडी गटारं, तुटलेल्या अवस्थेत गटारेवरील झाकणं, गल्लोगल्ली व घरालगत पसरलेलं घाणीचं साम्राज्य, दुर्गंधीयुक्त सांडपाणी रस्त्यावरून वाहत असल्यानं त्रस्त झालेले नागरिक असं भयावह चित्र पाहायला मिळालं. Madhuri Sutar यांनी यावेळी हे देखील निदर्शनास आणून दिले की शिरवणे प्रभाग क्रमांक 89 अंतर्गत छोटी छोटी गटारं खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. काही ठिकाणी गटारावरून जाण्याचा रस्ता असल्यानं त्यावरून वाहनांची व नागरिकांची आवागमन होत असल्यानं गटारांवर अतिरिक्त भार पडतोय. परिणामी ही गटारं डॅमेज झालेत. त्यामुळे या मार्गावरून ये जा करणाऱ्या नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. त्यामुळे Navi Mumbai महापालिकेनं गावठाण भागामध्ये वाढती लोकसंख्या पाहता आवश्यकतेनुसार झाकणं त्वरित बदलून हेवी ड्युटीची झाकणं बसवावीत व तुटलेल्या अवस्थेत असलेली झाकणं त्वरित बदलावीत अशी मागणी देखील केली आहे. तर याच मागणीसह त्यांनी अशी देखील मागणी प्रशासनाकडे केली आहे की नागरिकांना भेडसावणाऱ्या दैनंदिन समस्यांच्या निराकरणासाठी विभाग कार्यालय स्तरावरील पथकाच्या माध्यमातून प्रत्येक दिवस पाहणी दौरा करून त्या संदर्भात पावलं उचलावीत, जेणेकरून समस्या तत्काळ सुटतील आणि नागरिकांना दिलासा मिळेल.
बाराही महिने येत नाही, फुटलेला असतं नाला, कोणी येत नाही. माधुरीला बोललेली तर ते आता घाण सफाई करायला. आम्ही खूप त्रास असतो, कोणाला कोणी विचारा, 2 3 3 4 बिल्डिंग वाल्यांना विचारा किती त्रास होतो आम्हाला.
ये गटर जो बहता है ना, छोटे बच्चे के लिए भी प्रॉब्लम है, आम आदमी के लिए भी प्रॉब्लम है, क्योंकि इससे बीमारी होता है। पूरा गंदा बाहर आता है, बच्चे लोग का पैर गिरा, बड़े आदमी का पैर गिरा तो नुकसान है। उससे गंदा बाहर आता है, पूरा इतना गंदा बाहर आता है कि इधर से पार होना मुश्किल है। ये बहुत दिन हो गया, अच्छे 3-4 महीना तो ऐसे ही हो गया, उधर तो पूरा ही है।
इधर से गार्डर वाला पानी आता है डेली और पूरा केचप होके भर जाता है, बहुत गंदा बास भी आता है। और अभी होगा 1-1.5 महीना, मैंने 2-3 बार फोटो निकाल के उसको भेजी हूँ, बट वो लोग आ नहीं रहे इधर ठीक कराने के लिए। गंदा इतना बास आता है, स्मेल आता है कि कीड़ा मकोड़ा बहुत निकल रहा है इसके अंदर से।
ऐसे बार बार हम कंप्लेन कर रहे हैं, बट ऊपर से नहीं आ रहा है इधर कुछ करने के लिए। इधर लोगों का पैर भी फंस जाता है, गिर जाता है। उधर एक औरत बहुत जोर से गिरा, उनको मुंह पे पूरा खून भी ना गया था।
लहान मुलं फिरत असतात, धावतात, पडतात, मग त्याचं कमी जास्त कोण हे करून घेणार, ते आम्हाला टाकून द्या तिथं, त्रास होतो.
जिथे एकीकडे शहरी भागात सफाई अगदी काटेकोरपणे केली जाते, तर तिथेच मात्र गावठाण भागात सफाईकडे कानाडोळा केला जात असल्याचं येथील कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पाहून लक्षात येत आहे. एकीकडे शहरी भागात सफाई अगदी काटेकोरपणे केली जाते, तर तिथेच मात्र गावठाण भागात सफाईकडे कानाडोळा केला जात असल्याचं इथल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांकडे पाहून लक्षात येत आहे.
गेले सातत्याने जो पाठपुरावा करत आहे, एक क्षुल्लक कारण आहे जे आपल्या साफसफाईविषयी आहे. आज स्वच्छता Navi Mumbai स्वच्छता मिशन चालू आहे, त्या अंतर्गत तुम्ही फक्त कॉलनी एरिया न घेता गाव गावठाणमध्ये देखील काय परिस्थिती आहे आणि त्यांची स्वच्छता ही देखील तुमची नैतिक जबाबदारी आहे आणि ती प्रशासनाने केलीच पाहिजे. संबंधित विभाग ज्याने ह्याबाबत जे काम चुकारपणा केलेला आहे त्याचा जाब हा आयुक्त यांनी प्रमुख प्रशासक म्हणून हा नक्कीच विचारला पाहिजे आणि तातडीने शिरवणे गावातील वॉर्ड क्रमांक 89 मध्ये ज्या काही समस्या आहेत त्या तत्काळ सोडवल्या पाहिजे अशी मी विनंती करते.
अनेकदा महापालिकेच्या नेरूळ विभाग कार्यालयात तक्रारी करून, पत्रव्यवहार करून, स्मरणपत्र देऊनही महापालिका अधिकारी जाणीवपूर्वक कानाडोळा करत असल्याचा आरोप करत माधुरी सुतार यांनी महापालिकेच्या कारभारावर सडकून टीका केली आहे.
मी आज ह्या विषयाबाबत फारच नाराज आहे, कारण जेव्हा जेव्हा आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमची सकाळच ह्या फोनद्वारे होत असते की मॅडम आज इथे गटार तुंबलेला आहे, ताई आज कचरेवाला आला नाहीये, ताई इथे हे जे संडासचं भरलेलं गटर आहे ते तुडुंब भरून वाहत आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या वारंवार समस्या रोज येत असतात तेव्हा त्या संबंधित विभागाने ह्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. कारण जेव्हा आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तक्रार करतो तेव्हा ते लोक येऊन तो फक्त त्या एरिया बाबतीतचा जो काही प्रश्न असतो तो सोडवला जातो, तो पण केव्हा, जेव्हा आम्ही वारंवार त्यांच्या मागे पाठपुरावा केला, तगादा लावला, त्यानंतर ती परिस्थिती सुधारण्यात येते. आत्ताच तुम्ही पाहत असाल, गेले 24 तारखेला मी हे माझं लेटर दिलेलं आहे की शिरवणे गावमध्ये ज्या ज्या ठिकाणी उघडे गटार आहेत आणि ज्यांच्यावरची कवर आहेत हे नादुरुस्त आहेत, तुटलेल्या अवस्थेत आहेत, कित्येक गटारं भरलेली आहेत, तर त्याबाबत तुम्ही पाहणी करायला या, तुमचा संबंधित अधिकारी जो असेल त्याला तुम्ही पाठवा आणि तत्काळ हे तुम्ही करून घ्या, कारण इथे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उभा राहतो. कारण अशा प्रकारच्या घाणीमुळे तिथे मच्छरांची उत्पत्ती होते, डेंग्यू मलेरिया सारखे आज पाहत असाल तुम्ही किती किती रोगांना आपल्याला सामोरे जावं लागतं.
समस्यांचं निराकरण करणं दूर, मात्र विभाग कार्यालयातील अधिकारी आपली जबाबदारी एका विभागाकडून दुसऱ्या विभागाकडे ढकलण्याचं काम करत असल्याचं सांगत माधुरी सुतार यांनी प्रशासक व महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनाच शिरवणे गावाचा दौरा करून इथली परिस्थितीचा आढावा घेण्याचं निमंत्रण दिलं. निदान आयुक्तांच्या कारवाईच्या भीतीने नेरूळ विभाग अधिकारी व त्यांची टीम खडबडून जागी होईल आणि शिरवणेतील नागरिकांना दिलासा मिळेल अशी प्रतिक्रिया सुतार यांनी व्यक्त केली.
विनंती आहे की संबंधित जे आपले प्रशासक आता आहे, कारण गेले कित्येक महिने आपण बघत असू की 2019च्या कालखंडानंतर इथे कोणीही लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासकीय कारभार चालू आहे आणि प्रशासकीय कारभाराचे प्रमुख हे महानगरपालिकेचे आयुक्त असतात. तर आयुक्तांच्या अंडर येणारे हे जे काही विभाग आहेत त्या विभागांकडे व्हिजिट आयुक्त महोदयांनी करावी, सरप्राईज व्हिजिट करावी आणि त्या नोडमध्ये येणारे सर्वच प्रभाग त्यांची परिस्थिती काय आहे आणि मुख्यतः गाव गावठाण या विषयांकडे त्यांनी गांभीर्याने लक्ष द्यावे असं मला वाटतं.
यावेळी माधुरी सुतार यांनी आक्रमक होत नेरूळ विभाग कार्यालयाला अल्टिमेटम दिलाय की लवकरात लवकर शिरवणे गावच्या समस्यांचं निराकरण करा, अन्यथा महापालिकेच्या दुर्लक्षामुळे कोणती दुर्घटना घडली किंवा कोणताही अनुचित प्रकार घडला तर त्या संपूर्णतः पालिका प्रशासन जबाबदार असेल.
तुटलेल्या अवस्थेत असलेली ही जी गटारं आहेत, त्यांची झाकणं आहे, त्याच्यामध्ये एखाद्याचा नागरिकाचा जर पाय पडला, लहान मूल खेळता खेळता त्याच्यामध्ये पडलं आणि अपघातग्रस्त झालं तर त्याला जबाबदारी कोण? प्रशासन याची जबाबदारी घेतंय का? कारण हा संपूर्ण जो विषय आहे हा या संबंधित प्रशासन आणि आम्ही शिरवणे गाव म्हणून नेरूळ ब प्रभाग या संबंधित विभागाशी हा निगडीत असा प्रश्न आहे.